सुंदर अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. नमस्कार, मी सीता, सीता पिचड चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत. कशा आहात? मस्त ना? मस्तच असायला पाहिजे. चला, आज आपला आहे पहिला ब्लॉग म्हणजेच पहिला व्हिडिओ. तर मनामध्ये भीती पण आहे, त्यापेक्षा आज खूप असा उत्साह पण आहे, कारण की आजपासून तुमची आणि माझी जर्नी सुरू झालेली आहे. तर आज मी दाखवणार आहे तुम्हाला आज मी सकाळपासून काय काय काम केलेलं आहे. तर सकाळी उठल्यानंतर पहिलं फ्रेश झाले, त्यानंतर दूध तापायला ठेवलं, तर कणिक मळायला घेतली. इथे कणिक पण चांगली मळून झाली आणि थोडा वेळ पीठ मुरायला ठेवलं, त्यामुळं चपात्या एकदम मऊसूत होतात ते. मग इकडे लगेच मी आज नाश्त्याला म्हटलं आज काहीतरी बनवावं, कारण आज आपला पहिला ब्लॉग आहे. तर आज मी बनवते लापशी. त्यासाठीच इथं काजू आणि बदाम कापून घेतले. इथं कुकरमध्ये बनवणार आहे ना. तूप टाकून घेतलं. तूप गरम झालं का त्याच्यामध्ये काजू आणि बदाम कापून घेतले ना, ते तुकडे टाकून घ्यायचे. ते पण चांगलं परतून घेतलं. त्यानंतर मग खोबरं टाकलं. खोबरं पण चांगलं परतून घेतलं. खोबरं मी किसून घेतलेले, तुम्हाला जर वाटलं ना त्याचे काप करून टाकायचे तसं पण टाकू शकता. मग खोबरं पण मी चांगलं परतून घेतलं. मग त्याच्यामध्ये लगेच बडीसोप पण टाकली. बडीसोप टाकली ना तर लापशीला वेगळीच चव लागते, एकदम भारी. मग त्यानंतर मग चांगलं परतून घेतलं. मग लापशी पण टाकून घेतली. तर इथं 1 कप मी लापशी घेतलेली. तर जेवढी लापशी घेतली ना तेवढंच गूळ घ्यायचं, म्हणजे एकदम भारी लागते. जास्त गोड पण नाही आणि जास्त फिक्कं पण नाही. तर जेवढं गूळ घेतलं ना तर त्याच्या 3 कप पाणी घ्यायचं आणि ते पाणी चांगलं उकळून घेतलं. मग इकडे लापशी पण चांगली परतून घेतली होती ना, मग हे गुळाचं पाणी लापशीमध्ये टाकून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ आणि सुंठ पावडर टाकली. तुम्हाला जर वाटलं विलायची पावडर पण टाकू शकता, पण मी सुंठ पावडरच टाकते. मग कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या, एक मोठ्या आचेवर आणि 2 कमी आचेवर. तर त्यानंतर ना मी लगेच डब्याची पण तयारी करायला घेतली, कारण आविष्कारला आणि त्याच्या पप्पाला स्कूलला जायचं होतं ना. तर इथं मी आज ना टोमॅटो चटणी बनवते. त्यासाठी ना मी पहिलं कढईमध्ये तेल टाकलं, जिरा, मोहरी आणि हिंग टाकून घेतलं. मग त्याच्यामध्ये लगेच कांदा आणि लसूण कापून घेतलेलं ते टाकलं, कढीपत्ता टाकलं, त्याच्यानंतर टोमॅटो टाकलं. टोमॅटो थोडंसं परतलं का त्याच्यामध्ये लगेच मसाला टाकून घेतला, हळद, मीठ, मिरची, धना पावडर, गरम मसाला आणि थोडीशी चवीपुरतं मीठ आणि कस्तुरी मेथी पण टाकायची. त्यामुळं ना कस्तुरी मेथी टाकली ना तर खूप भारी चव लागते टोमॅटो चटणीला. मग त्यानंतर चांगलं चटणी परतून घेतली का मग चांगली शिजत आली का मग त्याच्यामध्ये लगेच शेंगदाण्याचं कूट पण टाकलं थोडंसं आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आणि मस्त अशी चटणी पण बनवून झाली. त्यानंतर लगेच पीठ पण चांगलं मुरलं होतं ना, तर म्हटलं चला आता मस्त चपात्या पण करायला घेतल्या. तर प्रत्येक घरामध्ये प्रत्येक आईची सकाळी सकाळची लगबग सुरूच असते. तर कोणी चहा मागतं, तर कोणी नाश्ता मागतं, तर कोणाचं काय तर कोणाचं काय. ज्यांच्या इथं लहान पोरं असतात तर त्यांच्या इथं लईच अवघड राहतं. पोरं झोपलेलं राहते तोपर्यंत शांत, नंतर ते उठल्यानंतर काहीसुद्धा काम करून देत नाही. त्यामुळं ना प्रत्येक आईची लगबग असते का आपण पोरं उठायच्या आधी आपलं बरंचसं काम आवरलं गेलं पाहिजे. तर हे सगळं काम करताना ना तर खूप दमछाक होते, पण त्यातच खूप सारा आनंद आहे आणि मज्जा पण. नाही, एका मागून एक काम सुरू होतं, पण आता ना सवय झालेली, त्यामुळं काही वाटत नाही. तर तुमच्या पण घरी सकाळी सकाळी अशीच गडबड चालू राहते का? कमेंटमध्ये नक्की सांगा. चपाती मऊ आणि चांगले पदर पडायला पाहिजे ना, तर त्यासाठी ना पीठ व्यवस्थित मळावं लागते. तर पहिल्यांदा ना पीठ घेतलं ना आपण गव्हाचं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून चांगलं मळून घ्यायचं. एकदम मऊसूत मळायचं पीठ आणि 10 मिनटं ना मुरायला ठेवायचं. त्याच्यानंतर मग चपात्या करायला घ्यायच्या. चपात्या करताना पण थोडासा गोळा घेतला का त्याच्यामध्ये तेल लावून घ्यायचं चपात्या म्हणजे त्या गोळ्याला, आणि थोडंसं पीठ टाकून मग त्याचं आपण किती फोल्ड करायचे म्हणजे किती लेअर पाहिजे तसे फोल्ड करून घ्यायचे. मग चपाती लाटायला घ्यायची. चपाती पण जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही लाटायची, मध्यम लाटायची, म्हणजे चपाती चांगली फुलते. बघा माझी पण किती छान फुलली ना चपाती. तर अशी मस्त खरपूस भाजून घ्यायची. तर राहिलेल्या पिठाच्या चपात्या नाही का मी अशाच लाटून पण घेतल्या आणि मस्त खरपूस पण भाजून घेतल्या. त्यानंतर आता आविष्कारला आणि त्याच्या पप्पाला नाश्ता पण द्यायचा होता, तर लापशी बनवली होती. आमच्या घरामध्ये सगळ्यात आवडता पदार्थ म्हणायला गेलं तर लापशी. आमच्या आठवड्यातून दोनदा तरी लापशी केली जाते, कारण खायलाच एवढी टेस्टी लागते ना, एकदम भारी लागते. तर ही ना विकतच आणलेली होती आम्ही लापशी, पण आम्ही शक्यतो ना घरी बनवायचा प्रयत्न करतो. गव्हाचीच लापशी बनवून आणतो आम्ही गावाकडूनच, पण आमच्याकडे सध्या शिल्लक नव्हते राहिले, त्यामुळं आम्ही विकत आणली होती लापशी. पण ही पण छानच लागत होती. तर अशा पद्धतीनं बनवा, खूप भारी लागते खायला, एकदम टेस्टी आहे. तर त्यानंतर मग आता आम्हाला का नाश्ता पण झाला, आता भरायचा होता डब्बा. नाश्ता पण झाला आणि मग लगेच मग टिफिन पण भरायला घेतला. तर मग आज टिफिनमध्ये होते टोमॅटो चटणी आणि चपात्या. तर काय मला वाटतं का टिफिन भरताना यांना आवडेल असंच काहीतरी द्यावं. तर आज भाजीला एवढं काही नव्हतं, त्याच्यामुळं मग अशी टोमॅटो शिल्लक होते, मग टोमॅटोची चटणीच दिली. तर त्यांना खूपच आवडली टोमॅटो चटणी, खूप छान झाली होती. तुम्ही पण नक्की बनवून बघा. त्यानंतर मग त्यांचा डबा पण पॅक केला. त्यानंतर आविष्कारला पण डबा द्यायचा होता, मग आम्ही जे खातो तेच आविष्कारला पण देतो. तर आविष्कारचा पण डबा भरला. त्याचबरोबर म्हटलं आता गोड काय द्यावं, तर मग म्हटलं चला शेंगदाण्याचे लाडू होते. मग आता थंडी पण सुरू झालेली आहे, मग शेंगदाण्याचे लाडू दिले, तर खूप छान झाले होते शेंगदाण्याचे लाडू. तुम्हाला पण ही रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्कीच शेंगदाण्याचे लाडूची रेसिपी दाखवेल तुम्हाला कसे बनवायचे लाडू एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर इथं बघा माझा डब्बा पण रेडी झालेला आहे. तर मग म्हटलं आता आविष्कारला तयार पण करायचं होतं, शाळेला जायचं होतं आविष्कारला. इथे आविष्कारला मी तयारी करते, तर आविष्कारला म्हटलं जास्त ताण देऊ नको शाळेत गेल्यानंतर. डबा भरून झाला, मग लगेच आविष्कारची पण तयारी करून घेतली. आविष्कारला पहिले आंघोळ घातली, त्यानंतर त्याला शाळेचे कपडे घातले, मग त्याचं आवरून दिलं. आता थंडी सुरू झाली त्याच्यामुळं उलून गेला आहे पर आविष्कार, त्याच्यामुळे मग पहिल्यांदा त्याला मॉइश्चरायझेशन लावलं पूर्ण हातापायाला.
किती छान निवारी काय काम करते. मम्मी, ओ मम्मी, काय करतो?
अरे गहू घालते ना, शेंड्या लागल्या ना.
मी गवत लावते मी.
हा, मला मदत करायला आलाय का तुला स्कूलला? दादा bye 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 bye.
Bye bye.
तर आता ना माझं सगळं काम आवरले, जेवण पण झालेले आणि चिकू पण शांत झोपले. आणि सकाळी गहू वाळत घातले होते, ते जरा हलवायचे, ते ऊन पण चांगलं पडलेलं आहे, थोडं सोंडा झाला होता. आम्ही ना दिवाळीच्या सुट्टीमध्ये आम्ही गावाला गेलो होतो. तिकडनं आल्यानंतर बघितलेच नाही, तर थोडंसं सोंडा झाला होता, तेच आज वाळत टाकलेले ते त्याचं हलवायला जायचं. चला बाहेर गहू टाकले, ते हलवायला आले होते. इतका बेकार ऊन होता ना, काय सांगू, अरे रे रे रे, डोकं डायरेक्ट तापून गेलं होतं माझं. त्यानंतर ना व्हिडिओ काही शूट करायला वेळच भेटला नाही, कारण चिकून लई वैताग देते मला, त्याच्यामुळे काही व्हिडिओ शूट नाही केला. त्यानंतर संध्याकाळी आविष्कार आणि त्याचे पप्पा पण आले. तर असा होता आजचा आमचा दिवस. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.